अ, नाही नाही म- माझी बाईट वेगळी आहे. अ, MASHAL पत्रकार अ, वाडा. अ, आमदार साहेब, आज आपल्या अमोल बिडवी सरपंच यांचा आज बड्डे पण आहे आणि सीताई पार्क जो अ, आईच्या नावाने जो पार्कचा उद उद्घाटन केलेला आहे, तर अ, तुम्ही दोन शब्द आपल्या पडघ्या वासियांना काय सांगू शकता?
आज पडघा येथील आपल्या अ, ते तलावाचं भूमिपूजन आहे, ते भूमिपूजन आज अ, झालेलं आहे आणि त्या तलावाला अ, आमच्या आई म्हणजे सी- सीताबाई नकुल पाटील यांचं त्या तलावाला नाव द्यायचं आहे असं सर्वानुमते अ, ठरलेलं आहे. अ, आणि त्याच्यामध्ये दुग्ध शर्करा योग असा आहे की अमोल भाऊ बिडवी हे सरपंच यांचा आज वाढदिवस आहे. अ, हा सर्व अ, हे करत असताना पडघ्यासाठी कुठलाही तलावाचा हे नव्हता आणि हा जो तलाव जो आहे हा तलाव इथं जर अ, म्हणजे झाला तर या परिसरातील सर्व लोक तलाव तलाव प्लस त्याला जॉगिंग ट्रॅक, ओपन जिम असं या ठिकाणी आपण करण्याचं अ, अ, निश्चित केलेलं आहे. तर हे जे काम आहे हे खरोखर खूप अ, चांगल्या प्रकारे होईल आणि सर्वांना वापरण्यात येईल असा हा अ, जे काम आहे या अमोल बिडवी अ, अ, यांच्या अ, काल अ, कालखंडामध्ये हे आपण करण्याचं म्हणजे झालेलंच आहे. त्याचा आपण लोकार्पण सोहळा पुढच्या लवकरच म्हणजे आपण जसं काम पूर्ण होईल त्याचा लोकार्पण सोहळाही आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि सर्वांना म्हणजे आता या ठिकाणी डेव्हलपमेंट भरपूर आहे, इकडे आताही आपण बघत का ते तिकडे तिकडे प्लॉट पडलेले आहेत, कारण सर्वांना वापरण्यात येणारा हा तलाव आहे. अ, त्याच्यामुळं अ, हा तलाव होणं फार गरजेचं होतं. गणपती विसर्जन असेल आणि अजून लहान मुलं असेल त्यांना खेळण्यासाठी असेल, अ, काही वयोवृद्ध असतात त्यांना जॉगिंग ट्रॅक म्हणजे अ, रोजची जेवल्यानंतर चालण्याची सवय असते, ते या ठिकाणी ते लोक चालण्यासाठी येत असतात.
चे कार्यसम्राट आमदार माननीय श्री शांतारामजी मोरे साहेब, तसेच आमच्या सर्व ह्या ग्रामपंचायतच्या कामाबद्दल किंवा इतर सर्व कामाचे जे मार्गदर्शन करतात ते मा- आमचे माननीय पंडित पाटील साहेब, तसेच आमचे सरपंच अमोलजी बिडवी, विलासजी पाटील, शैलेशजी बिडवी, तसेच अभि नागावकर, संजय पाटील, दिनेशजी गंदे, रवी विशेष, तसेच पत्रकार, म्हणजे माझ्या जे मी एक स्वप्न पाहिलं होतं ते खरोखरच आज उदयास येत आहे असं मला वाटतंय. कारण पडघा गाव हे बघितलं तर एक आता शहराकडे वाटचाल चालू आहे आणि या शहराची वाटचाल चालू असतानाच इथेही एकही गार्डन नाही किंवा एकही त-, असा तरण तलावसुद्धा नाही आणि जॉगिंग पार्क तर सोडाच, परंतु आमच्या या स्थानिक आमदारां साहेबांकडून निधी उपलब्ध होऊन हा एक चांगलं काम उदयास येत आहे. या पडघावासियांना खरोखरच एक आनंदाची गोष्ट आहे आणि हे काम पूर्णत्वास कसं जाईल हे आम्ही सर्व एकत्र येऊन नक्कीच त्याचं एक चांगल्या स्वरूपात एक चांगली ज-, पडघ्याकरांना एक एक जागा बसण्याची होईल, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
पडघा सुशोभीकरण सीताई
सीताई पार्क.
सीताई पार्क आज एक पडघ्यामध्ये सुंदर तलाव आणि गार्डन याचा भूमिपूजन झालेलं आहे. त्यामुळे ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, आमदार साहेब, पाटील साहेब, पंडित शेठ या सर्वांचे मी खूप खूप आभारी आहे ग्रामपंचायत पडघ्याच्या वतीने. कारण की आज एकाच करोड रुपये निधी हा उपलब्ध करून आमदार साहेब, पंडित पाटील साहेब, पाटील साहेब या सर्वांनी दिलेला आहे. आणि ह्या सर्व कामासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांनी खूप मेहनत घेतली. त्यामुळे सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
हा, यस, चला या.
शैलेश, चल शैलेश.
भाई भाई
भाऊसाहेब या, तुम्ही पण नारळ फोडा.
भाऊसाहेब या.
अहो या हो, पुढे या. या या भाऊसाहेब या पुढे या.
हे विलास पाटील आहेत, माहित आहे यांना ना. हे आपल्याला आपल्याला आपली मशानभूमी जी आहे ही वन वैकुंठ धाम बनवणार आहेत
वैकुंठ वैकुंठ धाम करायचं.
हा, बनवणार आहे.
चांगला. त्यांना जे पण सहकार्य ते करायचं. हा बस. विलास, ए विलास, ए विलास, आता तुला काय दुसरे कोणाला सांगायला पाहिजे का?
काढा चला घ्या. अहो या, तुमचीच गरज लागणार आहे गावाला, आमच्या आमदारांची सही लागणार आहे, मेहनत तुमची आहे.
बरोबर आहे ना?
या
साहेबांनी आता पत्र दिलंय ना, त्याच्यामध्ये दहा लाख रुपयाची स- स्मशानभूमीला आता मंजूर होतात आरसीसी साठी.
ए रामा,
फक्त राहील ते रिटर्निंग वॉल आहे ना अं, त्याला त्याच्यासाठी सर, म्हणजे ते पूर्ण अं, बरेच अंतर आहे तिथं, जवळपास सत्तर ऐंशी लाख रुपये लागतील.
हा, आता काय माहिती आहे का, सरपंच साहेब आपले आहेत ना, ते डीपीसी मध्ये आहेत, पण ते जात हे नाही करत म्हणून त्या डीपीसी मधून पण पैसे तुम्हाला घेता येतील ना, असं आहे.
संरक्षण भिंत पण करायला पाहिजे.
कशाचं साहेब?
नको, माझं नको, चल आता.
साहेबांचा.
हां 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 एका काकामध्ये इकडे पाठीमागे इथे.